पंढरपूर. आषाढीत वारकरी करतात वर्षभराच्या भजनी साहित्याची खरेदी. पंढरपूरची वारी करणारा वारकरी हा कायमच भजनात दंग असतो. टाळ, चिपळ्या, मृदुंग, पेटी, तबला आणि वीणा ही खरं तर भजनाची मुख्य आभूषणं आहेत. याच भजनी साहित्याची खरेदी प्रत्येक वर्षी आषाढीला पंढरपुरात होते. यामध्ये यंदाच्या आषाढीत वेगवेगळ्या वाद्यांची साहित्य, पखवाज, वीणा वारकरी भक्तांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे.
ज्ञानेश्वर नामदेव कोकाटे, विणेवाले, पंढरपूर. विणेवाले. आमची विण्याची परंपरा आहे. विण्याची परंपरा म्हणजे भजनामध्ये वापरला जाणारा विणा, दिंडीमध्ये वापरला जाणारा विणा. 1665 पासून जी विण्याची परंपरा चालू आहे, तुकाराम महाराजापासून, ज्ञानेश्वर महाराजापासून जी दिंडीची परंपरा चालू आहे, त्यामध्ये विणा वापरला जातो, भजनामध्ये विणा वापरला जातो. तोच विणा आम्ही तयार करतो. गेले 4 पिढ्यापासून आमचं विणा करण्याची तयारी आहे. आता या वर्षी नवीन लेटेस्ट ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आणि पांडुरंग महाराजांची कोरीव असलेली विणा आम्ही बाजारात घेऊन आलेलो आहे. आमच्याकडे तबला, डग्गा, चिपळी, विणा, पकवाज या सगळ्या वस्तू तयार होतात. टाळ सुद्धा तयार होतात.